नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन ठाण्याच्या शीळ परिसरातून जात असून या प्रकल्पादरम्यान अडथळा ठरणाऱ्या इमारतींवर ठाणे महानगरपालिकेची मोठी कारवाई सुरू असून ठाणे महानगरपालिका उपायुक्त मनीष जोशी आणि मंडळ अधिकारी महसूल विभाग सपना चौरे, तलाठी नितीन पिंगळे आणि मुंब्रा मंडळ तलाठी यांच्या माध्यमातून कारवाई सुरू आहे. कारवाई दरम्यान अतिक्रमण करणाऱ्या माफियांनी अधिकाऱ्यांना धक्काबुक्की केली. या दरम्यान दोन महिला पोलिसांना इजा झाली असून कारवाई दरम्यान अडथळा निर्माण करणाऱ्या महिलांना शीळ पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून कारवाई सुरू झाली असून संपूर्ण बुलेट ट्रेन परिसरात या अनधिकृत इमारती उभारलेल्या नेस्तनाबूत करणार असल्याचं ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त मनीष जोशी आणि मुंब्रा सर्कल ऑफिसर सपना चौरे यांनी सांगितले.
हे बघा, बुलेट ट्रेन प्राधिकरण यांच्या मार्फत ठाणे महानगरपालिका तसेच ठाणे कलेक्टर ऑफिस यांना सूचित करण्यात आले होते की बाबा, बुलेट ट्रेनच्या मार्गावर एक शीलफाटा येथे अनधिकृत बांधकाम होत आहे. त्यानुसार ठाणे महानगरपालिकेमार्फत, त्यासोबत महसूल विभागामार्फत जी एक डीपीएल असते, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ, म्हणजे नोटीस देणं, सुनावणी घेणं, आदेश पारित करणं, एमआरटीपी केस करणं, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. यापूर्वी महानगरपालिका आणि महसूल विभाग इथे कारवाई करायला आली होती, परंतु खूप मोठा विरोध झाला. मग आजची ही कारवाई नियोजित करण्यात आली. सदर कारवाईमध्ये टायगर पोलीस स्टेशनचा आम्हाला बंदोबस्त भेटला, आपण बघतातच आहे. आणि त्यानुसार आज आता ही कारवाई सुरू आहे आणि हा जो अनधिकृत बांधकाम झालेला आहे हा संपूर्णपणे हे भुईसपाट होणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक व कोपरी पाचपाखाडी विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माने यांच्या आदेशानुसार युवासेना कोपरी विभागातर्फे जागतिक महिला दिन कोपरी पूर्व परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वत्र जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. युवासेना कोपरी विभागाच्या वतीने ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरात युवतींच्या उत्तम आरोग्यासाठी मोफत योगा प्रशिक्षण शिबिर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी या योगा प्रशिक्षण शिबिराचा लाभ घेतलाय. तसेच कोपरी परिसरातील नाकवा हायस्कूलमधील महिला विद्यार्थींकरिता स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा या चित्रपटाच्या मोफत शोचं आयोजन करण्यात आले होते. ठाण्यातील इटर्निटी मॉल येथे हा मोफत शो आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक प्रतीक जितेंद्र गाडवे व युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा उपसमन्वयक रोमांच प्रकाश कोठावळे यांनी केले. या कार्यक्रमाला शिवसेनेचे उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी, शाखा प्रमुख रोहित गायकवाड, जितेंद्र गाडवे, संदीप जगताप, प्रकाश कोठावळे, शिवसेना लोकसभा समन्वयक रुपेश मिश्रा, विधानसभा सचिव विनोद आवताडे, विधानसभा उपाध्यक्ष शैलेश शेलार, उपसमन्वयक जिग्नेश तारे, विभाग अधिकारी चिराग कोळी, आर्यन नाटे, उपविभाग अधिकारी शौनक तळकर, शाखा अधिकारी देवेश खांबल, उपशाखा अधिकारी तेजस कुबल, अथक ठाणेकर, वरद जोशी, सौरभ कोळी व इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन. अ, आजच्या दिवशी अ, युवा सेनेतर्फे अ, मोकरू नाकवा शाळा शाळेच्या अ, विद्यार्थ्यांना अ, छावा चित्रपटाचं पटाचं अ, आज हे आहे फ्री शो आयोजित केला आहे. त्यांच्या पालकांसह त्यांना हे शोचं आयोजन केलेलं आहे. अ, शोचे आयोजक आहेत युवा सेनेचे युवा सेनेतर्फे रोमांच कोटावले आणि प्रतीक गाढवे यांनी एकदम चांगला उपक्रम आज अ, राबवलेला आहे. अ, त्यासाठी त्यांना मी अ, खूप शुभेच्छा देतो. त्यांचे धन्यवाद.
अ, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे युवासेना कोपरी पाचपाखाडी प्रमुख श्री ऋषिकेशजी माने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोपरी युवा अ, कोपरी युवासेना कोपरी विभागातर्फे अ, नाकवा हायस्कूल यांच्या विद्यार्थिनींसाठी छावा हा चित्रपटाचे आयोजन केलेले आहे. तरी आम्हाला शिवसेनातर्फे अ, सन्माननीय को- कोटवानी साहेब असतील, अ, रोहित रोहितजी गायकवाड असतील, यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही हा कार्यक्रम राबवतोय. तरी अ, विद्यार्थ्यांचा जास्तीत चांगला प्रतिसाद आहे आणि सर्वांचे धन्यवाद.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि अ, सतत शिवसेना आमच्या पाठीशी असतेच. शिवसेनेमुळेच आम्ही अ, युवा सेना एवढी ॲक्टिव्ह झालो आहोत आणि आमचे प्रमुख, कोपरी पाचपाखाडी विधानसभा प्रमुख ऋषिकेश माने हे आम्हाला सतत प्रोत्साहित करतच असतात असे कार्यक्रम घ्यायला. आमचा एकच मोटिव्ह आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा लहान मुलांना व त्यांच्या पॅरेंट्सला पण आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे की त्यांनाही कळावं की त्यांना काय शिकवण भेटली, कारण लहानापासूनच मुलांना ती शिकवण भेटली की आज ते पुढची पिढी चांगली घडेल, हा आमचा प्रमुख हेतू आहे. आणि वुमन्स डेच्या दिवशी आम्ही सगळ्या महिलांनाच इन्व्हाइट केलेलं आहे शाळेतल्या.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
सर्वत्र जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरात तारामाऊली सामाजिक संस्था, भारतीय जनता पार्टी कोपरी मंडळ व नायट्रो जिम यांच्या संयुक्त विद्यमाने भाजपाचे माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओंकार चव्हाण यांच्या पुढाकाराने जागतिक महिला दिनानिमित्त सखी महिला उत्सव या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या सखी महिला उत्सवात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आलाय. तसेच महिलांसाठी विविध खेळ आयोजित करण्यात आले होते. यावेळी आकर्षक बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी मोठ्या संख्येने महिला भगिनींनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद लुटलाय.
महिलांच्या मनोरंजनाबरोबरच त्यांचं आरोग्य सदृढ राहावं यासाठी मोफत आरोग्य शिबिरही आयोजित करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने महिला भगिनींनी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतलाय. याप्रसंगी भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण, भावना चव्हाण, सोनल चव्हाण, कोपरी मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष सुवर्ण अवसरे, कोपरी मंडळ अध्यक्ष शिवाजी रासकर तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
भरपूर छान उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. मी तारामाऊली सामाजिक सेवा संस्था असेल, भावना चव्हाण असेल, आमचे भारतीय जनता पार्टीची टीम असेल, खरं बघायला गेलं तर हे आयोजनचं शॉर्ट टाईममध्ये करण्यात आलं. तर मग ओमकार चव्हाण असेल, डॉक्टर सोनल असो, यांच्या माध्यमातून हे आयोजन करा असेल तर मी खरं बघायला गेलं तर नॅट्रो जिम डॉक्टर त्वेचा, मला वाटतं प्रांसा ना प्रांसा जे मेडिकलचे, मी यांच्या सर्वांचा आभार मानेन की त्यांनी ह्या सर्व गोष्टीचं मदत मदत केली.
प्रंचा प्रंचा
मेडिकल चेकअप करण्यापासून त्याच्यामध्ये जसं महिलांना काय गरज आहे तर डॉक्टर स्वतःच आमच्याबरोबर सोबत आहेत. खरं बघायला गेलं तर मी यांच्या सर्वांचे मनापूर्वक आभार मानतो की त्यांना सांगितलं, त्यांनी सर आमच्या कोपरीला भागामध्ये व्हिजिट दिली, त्याबद्दल मी या सर्वांचे धन्यवाद मानतो. खास करून आज मेडिकल चेकअप असताना स उत्सव सखी असा हा कार्यक्रम आयोजित करणार, एका साईडला महिलांचा मेडिकल चेकअप, एका साईडला खेळ पैठणीचा असा कार्यक्रम करत असताना मी या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. खास करून भावना चव्हाण असो, त्यांची टीम असो, मी त्यांचं अभिनंदन करतो.
आज तारामाऊली सामाजिक सेवा संस्थातर्फे सखी महिला उत्सव असा कार्यक्रम आयोजित करत असताना आपलं मेडिकल कॅम्प तुम्ही बघत असाल, आपले जितकेही डॉक्टर्स आहेत, डॉक्टर त्वचा करून आहे, ते त्वचा रोगचे डॉक्टर आहेत. आज महिलांमध्ये भरपूर त्वचा रोगचा हा जे आहे ते भरपूर प्रमाणात वाढत आहे आणि आज डॉक्टर त्वचा हे नॅशनल लेवलचे डॉक्टर असून ते डॉक्टर अमित कारखानीस असतील, डॉक्टर अनागाजी असतील, प्रंसा हेल्थकेअरचे भरपूर मोठी टीम ही कोपरी भागात आहे आणि डॉक्टर सिद्धिविनायकचे डॉक्टर गीते साहेब असतील, असे सर्व विविध मोठे मोठे जे संस्था आहेत ते इकडे आले आहेत. आमच्या कोपरीकरांच्या महिलांना कुठेतरी चांगलं आरोग्य मिळावं त्या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. दुसरा खेळ जो चालू आहे सखी महिला उत्सव, आम्ही बघतो की सर्व महिला हे सत्कार मूर्ती असतात, म्हणून आम्ही सर्व महिलांचे आम्ही इकडे सत्कार करण्यात येत आहे, त्यांना विविध आकर्षक बक्षिसे देत आहे. आणि तुम्ही बघत असाल तारामाऊली सामाजिक सेवा संस्था ही महिलांच्या जे योजना असतात ते पुढाकार त्यांचा पूर्ण ठाणे शहरामध्ये त्याचा पुढाकार घेत असतात. तसंच पुढील दिवसातही असे विविध कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत. आणि माझं परत एकदा सर्व डॉक्टर आणि सर्व महिलांना एकदा शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
अ, खूपच छान इकडे अ, आयोजन केलेलं आहे. अ, सकाळपासून खूप महिला येत आहेत आणि ह्याचा लाभ घेऊन जात आहेत. अ, आपण बघतो की समाजात you know एवढे काइंड ऑफ मेडिकल प्रॉब्लेम्स असतात आणि ह्या एक अ, खूप चांगला ऑर्गनायझेशन इकडे केलेलं आहे, ज्यांनी आपण पण समाजाला पुन्हा काही देऊ शकतो. आणि त्यांनी फ्री मेडिसिन्स अरेंज केलेले आहेत, जे पण विविध स्किन किंवा दुसरे पण जे गायनॅक इश्यूज आहेत किंवा बाकीही कुठचेही जे मेडिकल प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी आपण इकडे फ्रीमध्ये डायग्नोज करून आणि फ्री औषधही देत आहे. तर खूपच छान आहे आणि I hope हे तर आपण महिला दिनासाठी करतोय, पण असे प्रोग्राम्स नेहमीच व्हायला पाहिजे.
महिलांकरता आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, काय सांगाल?
अम, मी डॉक्टर अनघा कारखानीस, ककून फर्टिलिटीमधून. तर मी एक गायनेकॉलॉजिस्ट आहे. आम्हाला अतिशय आनंद झाला बघून इथे इतक्या महिला आज आलेल्या आहेत आणि ह्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत, जेव्हा आम्ही त्यांच्याशी बोलतोय आम्हाला समजतंय की ते ॲक्च्युली घरात कसं महिला असली की आई असली, घरातली कोणी मोठी असली अ, व्यक्ती, ती ते कुठे अ, सहन करते, कुठे जाऊन सांगत नाही आणि सफर करत राहते. पण ह्या आज कारण ऐकून कळलं आम्हाला की पहिल्यांदा कोणाला सांगता येत ह्या, तर हे दुर्लक्ष केलं जाऊ नये. सगळ्या बायकांनी काही इश्यूज असले तर मेडिकल ॲडवाईज वेळच्या वेळी घ्यायला पाहिजे आणि आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. आम्ही या पार्ट या विमेन्स डेच्या प्रोग्राममध्ये आम्ही काही कॉन्ट्रीब्यूट करू शकलो. Thank you.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.